नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तेरा फेब्रुवारीला आहे गणेश जयंती. तर असं म्हटलं जातं की जर या दिवशी उपवास केला तर संपूर्ण चतुर्थीचं फळ हे आपल्याला मिळत असतं. तर खूप महत्त्वाचा असतो हा दिवस. तर ज्यांना चतुर्थीचा उपवास करायला जमत नाही, जी दर महिन्याला चतुर्थी येते तर तो उपवास करायला जमत नाही, तर त्यांनी गणेश जयंतीचा उपवास हा करावा. तर हे व्रत केल्याने संपूर्ण चतुर्थीचं आपल्याला फळ मिळतं. तर या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष, कर्जबाजारी, संकट जाऊन घरामध्ये सुख आणि शांती, समाधान नांदेल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांच्या घरात वास्तुदोष आहे, ज्यांच्या घराचा दरवाजा हा चुकीचा दिशेला आहे किंवा घराचा दरवाजा हा चुकीच्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा काही समस्या, अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय तुमचं जर स्वतःचं घर असेल तरच तुम्ही हा उपाय करा आणि तुमचं घर जर भाड्याने असेल, भाड्याचं असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर या उपायासाठी आपल्याला तीन हळकुंड घ्यायची आहे आणि ती आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये ती तिन्ही हळकुंड घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला हे नाही जम जमलं तर तुम्ही गणपती स्तोत्राचेही अकरा वेळा पठण करू शकता. तर हे तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पठण करू शकता, ही सेवा करू शकता. त्याचबरोबर ही सेवा कोणीही करू शकतं. त्यानंतर मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. त्याचबरोबर सूतक आलं असेल, सूतक असेल तर तेव्हाही तुम्ही ही सेवा करू नका. तर हळकुंड घेताना ही तुटलेली घेऊ नका, चांगली हळकुंड बघून घ्या. तसेच त्यावर सेवा झाल्यानंतर ती एका पांढऱ्या कपड्यामध्ये घ्या आणि त्या पांढऱ्या कपड्यामध्ये हळकुंड घेतल्यानंतर प्रत्येक हळकुंडावर आपल्याला एक एक गाठ मारायची आहे. तर एका गाठीतच हे हळकुंड बांधायचे नाही, तर प्रत्येक हळकुंडावरती एक गाठ येईल अशा प्रकारे प्रकारे आपल्याला पांढऱ्या कपड्यामध्ये हे हळकुंड बांधायचे आहेत. त्यानंतर हे आपल्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूने किंवा बाहेरील बाजूने वरती आपल्याला हे हळकुंड जे आपण पांढऱ्या कपड्यामध्ये बांधले आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या आतील किंवा बाहेरील बाजूने वरती बांधायचे आहे. तर हा उपाय केल्याने तुमचा जो वास्तुदोष असेल तर तो कमी होईल. जो काही त्रास वास्तुदोषामुळे येत असेल, होत असेल तर तो बऱ्यापैकी तुम्हाला कमी झालेला दिसेल. त्याचबरोबर कर्जबाजारी असाल तर त्यासाठीही ऋणहरण श्री गणपती स्तोत्रम याचे अकरा पाठ आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर यासाठी काही पूजा मांडणी करायची गरज नाही. तर याने कर्जबाजारीपणा हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसेल. त्याचबरोबर तुमची अडलेली कामे असतील तर तीही तू मार्गी लागतील. त्यानंतर हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. तर हिरवे मूग याचाही आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हिरवे मूग हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. तर हिरवे मूंग ही थोडीशी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम गण गणपतये नमो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला याचा जप करायचा आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये मूंग घ्यायचे, हिरवे मूंग घ्यायचे आणि डाव्या हातामध्ये माळ घेऊन आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे मूंग आपल्या जवळच्याच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला अर्पण करायचे आहे. तर यानेही आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, आपली जी काही मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होते. आपले जे काही विघ्न असतील तर ते विघ्नही आपले दूर होतात. तर खूप प्रभावी अशा या सेवा आहेत. तर नक्कीच तुम्ही उद्या गणपती जयंतीच्या दिवशी, गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. हा हळकुंड हळकुंडाचा आणि हिरव्या मुंगाचा हा उपाय करून बघा. तुमच्या घरातील वास्तुदोष, त्याचबरोबर कर्जबाजारी असाल तुम्ही तर नक्कीच कमी होतील आणि संकट असेल तर तेही कमी होऊन तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल. तर नक्कीच तुम्ही उद्या हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.